नमस्कार मंडळी, आज आपण मुलांचा टिफिन असो, मिस्टरांचा टिफिन असो किंवा तुमचं दुपारचं किंवा संध्याकाळचं जेवण असो, या सगळ्यांसाठी आज आपण कांदा टोमॅटो न वापरता, पाणी न वापरता वाफेवर चमचमीत अशी फ्लावरची भाजी बनवणार आहोत. चला मग बनवूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा फ्लॉवरला इथे मी चिरून घेतलेला आहे. आता स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण की फ्लॉवरमध्ये थोडीशी घाण असते. आता धुवून घेतल्यानंतर यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर एक चमचा इथे मी धना पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि त्याचसोबत तुम्हाला कलर हवा असेल तर काश्मीरी लाल तिखट देखील अर्धा चमचा टाकू शकता. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मीठ, एक चमचा गरम मसाला पावडर आणि एक चमचा लसूण आल्याची पेस्ट. हे सगळे मसाले फ्लॉवरमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये छोटा दीड चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा जिरे टाकून घ्यायचं. जिरे छान तडतडली की जे आपण फ्लॉवरला मसाला लावून ठेवलेला होता ते फ्लॉवर यामध्ये टाकून परतवून घ्यायचं. आता परतवून घेतल्यानंतर यावरती एक प्लेट झाकून घ्यायची आणि प्लेटमध्ये पाणी टाकून घ्यायचं. फ्लॉवरमध्ये आपल्याला पाणी टाकायची गरज लागत नाही. आता मंद आचेवरती तीन ते चार मिनिटे शिजवून घ्यायचं. तीन ते चार मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आणि भाजी ही पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आणि अजून थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी पुन्हा यावरती झाकण ठेवून अजून दोन ते तीन मिनिटे शिजवून घेते. तर एक सहा ते सात मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान अशी आपली फ्लॉवरची चमचमीत भाजी बनून तयार होते. जसं तुम्हाला फ्लॉवर मऊ हवा आहे किंवा कुरकुरीत हवा आहे त्यानुसार तुम्ही शिजवून घेऊ शकता. आता हे मिक्स करून घेऊयात, गॅस बंद करून घेऊयात आणि वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर इथे आपली चमचमीत कांदा टोमॅटो न वापरता पटकन अशी फ्लॉवरची भाजी बनवून तयार झालेली आहे. नक्कीच ट्राय करून पहा. मुलांच्या डब्यात जर अशी सुकी भाजी बनवून दिलात तर मुले सगळा डब्बा लगेच संपवून येतील. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब.